निर्भीड, निष्पक्ष व विश्वासार्ह पत्रकारितेची 14 वर्ष. mpcnews.in. रहा एकदम अपडेट, कधीही कुठेही. नमस्कार, MPC news पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आज शनिवार दिनांक 15 एप्रिल 2023. मी अमित यादव. पुणे व पिंपरी चिंचवड परिसरासह देशातील ठळक घडामोडींचा घेऊयात थोडक्यात आढावा. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. दादरच्या इंदू मिलमध्ये तयार होणारं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक देशासाठीच नव्हे तर जागतिक स्तरावर सर्वांना प्रेरणा देणारं ठरेल, असं मत राज्यपाल रमेश बैस यांनी व्यक्त केलं. काल दादरस्थित चैत्यभूमी येथील आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर आयोजित मुख्य कार्यक्रमात राज्यपाल बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार राहुल शेवाळे, माजी मंत्री अविनाश महातेकर, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, आनंदराज आंबेडकर, सुजात आंबेडकर आदी उपस्थित होते. पिंपरी येथील भीमसृष्टीचा सजलेला परिसर, जय भीमचा जयघोष, थोर महामानवास अभिवादन करण्यासाठी जमलेला अथांग जनसागर आणि पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून होत असलेली पुष्पवृष्टी अशा अनोख्या संगमानं काल सकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरी झाली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीमसागर लोटला होता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र कृषी सेवा अंतर्गत पदांची भरती करण्यासाठी भरती कार्यक्रम राबवण्यात आला. या परीक्षेचा मुख्य परीक्षा मुलाखतीचा कार्यक्रम संपल्यानंतर केवळ एक तासाच्या अवधीत महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केली. महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा 2021च्या लेखी परीक्षेच्या निकालाच्या आधारे मुलाखतीस पात्र ठरलेल्या 626 उमेदवारांच्या मुलाखती यशदा पुणे येथे 10 ते 13 एप्रिल 2023 या 4 दिवसांच्या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. मंथन राष्ट्रीय पुरस्कार विजेते महाराष्ट्रातील एकमेव न्यूज पोर्टल mpcnews.in. रहा एकदम अपडेट, कधीही कुठेही. पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवणाऱ्या मावळातील पवना धरणात आज मितीला 42.08% इतका पाणीसाठा आहे. जुलै अखेरपर्यंत पुरेल एवढा हा साठा असून गतवर्षीच्या आजच्या तारखेला 42.37% पाणीसाठा होता. पिंपरी चिंचवडसह मावळ भागातील विविध गावांचा पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या पवना धरणामध्ये यंदा एप्रिलच्या मध्यात दिलासादायक पाणीसाठा आहे. त्यामुळे शहरवासियांना उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता नाही. बातमी पुण्यातून. इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलच्या green existing cities rating system अंतर्गत हरित विकासासाठी दिलं जाणारं प्लॅटिनम प्रमाणपत्र मिळवणारं पुणे हे महाराष्ट्रातलं पहिलं तर भारतातील दुसरं शहर बनलं आहे. यापूर्वी गुजरातमधील राजकोट शहरास हे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं होतं. पुढची बातमी पिंपरी चिंचवडमधून.
पर्यावरण विभागाशी संबंधित व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीला गैरहजर राहिल्यानं महापालिकेचे सहशहर अभियंता संजय कुलकर्णी यांना आयुक्त शेखर सिंह यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. 48 तासात खुलासा मागितला आहे. पर्यावरण विभागाअंतर्गत येणाऱ्या वेस्ट टू एनर्जी व इतर प्रकल्पांच्या नियोजनाबाबत बुधवारी सकाळी 10ला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक होती. बैठकीपूर्वी आयुक्त स्वतः 9:45च्या सुमारास पालिकेत पोहोचले, परंतु बैठकीसाठी उपस्थित राहण्याच्या सूचना दिलेल्या असताना सहशहर अभियंता कुलकर्णी बैठकीला हजर नव्हते. याची गंभीर दखल घेत आयुक्त सिंह यांनी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. जाणून घ्या आपल्या घराजवळची ब्रेकिंग न्यूज mpcnews.in. रहा एकदम अपडेट, कधीही कुठेही. महाराष्ट्रातील भाजप व शिवसेना सरकारनं अनुसूचित जातीच्या संशोधन करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या म्हणजेच बार्टीच्या सरसकट 861 विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर केली. या संदर्भात विधिमंडळाचे अधिवेशन चालू असताना 8 मार्च 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ही मागणी केली होती. त्यावेळी फडणवीस यांनी दिलेला शब्द सरसकट 861 विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर करून पाळला आहे, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष तथा भाजपचे प्रदेश सचिव अमित गोरखे यांनी म्हटलं आहे. पुण्यातील लोहगाव परिसरात असणाऱ्या एका प्रसिद्ध महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या दोन गटात भांडणावरून झालेल्या बेदम मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाला. किरकोळ वादातून हा सर्व प्रकार घडला होता. या प्रकरणी पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला असून आरोपींना अटकही केली आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या खून प्रकरणातील आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. यात एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. देशातील न्यूज पोर्टल्समध्ये 125वं रँकिंग mpcnews.in. रहा एकदम अपडेट, कधीही कुठेही. डोक्याला मार लागल्यानं 6 महिन्यांपासून घरात बेडवर झोपून असलेल्या मुलाचा वडिलांनीच खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील काळेपडळ परिसरात गुरुवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी संबंधित वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चऱ्होली येथील पुरातन श्री वाघेश्वर मंदिर परिसराचा क वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासह विविध पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करण्यास चालना मिळणार आहे. तसेच चऱ्होलीसह सभोवतालच्या भागाच्या विकासाला आणखी गती मिळणार आहे. याबरोबरच या वार्तापत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुणे, पिंपरी चिंचवड, मावळ आणि देशातील ताज्या घडामोडींसाठी वाचत रहा mpcnews.in. विविध अपडेट जाणून घेण्यासाठी MPC YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.